नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये खरीप 2024ची बघा नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि या ठिकाणी आतापासून या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये लवकरात लवकर ही नुकसान भरपाई मंजूर होणार आहे. या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर येणार आहे. बघा, आपण या ठिकाणी जिल्ह्याची संपूर्ण यादी या ठिकाणी पाहून घेणार आहोत. पीक विमा तर आला, बघा शेतकऱ्याला पीक विमा तर मिळाला, काय 4000 असेल, 2000 असेल किंवा 2500 असेल, परंतु नुकसान भरपाई मिळायची राहिलेली आहे. आता खरीप 2024ची या ठिकाणी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर आज आपण त्याची यादी पाहून घेणार आहोत आणि एक महत्त्वाची प्रोसेसही जाणून घेणार आहोत की त्याशिवाय शेतकऱ्याला ही नुकसान भरपाई मिळू शकत नाही. तर चला तर मग या ठिकाणी यादी पाहून घेऊ, ती प्रोसेसही जाणून घेऊ आणि कोणकोणते जिल्हे यादीमध्ये आहे ते देखील एकदा पाहून घेऊ. आता बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य 2024च्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, हे तुम्हाला माहीत आहे. राज्यभरातील शेतकरी वर्ग मदतीच्या प्रतीक्षेत होता. आता अखेर सरकारने नुकसान भरपाईचा निर्णय घेतलेला आहे. बघा, 317.8 अब्ज रुपयांची या ठिकाणी भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या लेखनात आपण या नुकसान भरपाईची सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, व्हिडिओ खूप छोटासा आहे, त्यामुळे व्हिडिओ पाहूनच जा. काय आपला 6 ते 7 मिनिटाच्याच व्हिडिओची लिमिट आहे, परंतु संपूर्ण माहिती शेतकऱ्याला कळून जाईल की कशी ही नुकसान भरपाई आपल्या खात्यावर पाडून घ्यायची. बघा, तर आपण यादी देखील पाहूया. 2024च्या हंगामात अतिवृष्टीमुळे शेतकरी नुकसानासाठी महाराष्ट्र एकूण 317.8 अब्ज रुपयांची भरपाई मंजूर केली गेली आहे. ही माहिती सरकारी सूत्रांनी या ठिकाणी दिलेली आहे. बघा, ही माहिती कोणाने दिली आहे? सरकारी सूत्रांनी आपल्याला दिलेली आहे. या एकूण रकमेपैकी आतापर्यंत 162 अब्ज रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आले आहेत. उर्वरित 155.8 अब्ज रुपये लवकरच वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रत्येक शेतकऱ्याला सरासरी 10,000 रुपयांच्या आसपास नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता आहे. आता आपण ही शक्यता पाहत आहोत की 10,000 रुपये या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळणार आहे. तर आपण या ठिकाणी विभाग पाहणार आहोत आणि जिल्हा देखील पाहून घेणार आहोत, कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम आणि तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे की नाही. बघा, ही जी काय मंजूर झालेली नुकसान भरपाई आहे, तुमचा जिल्हा आहे की नाही ते बी एकदा तपासून घ्या. आता शेतकरी मित्रांनो, राज्यातील विविध भागांसाठी नुकसान भरपाईची रक्कम वेळेत मंजूर करण्यात आली आहे. येथे प्रत्येक विभागासाठी मंजूर केलेल्या रकमेची आणि त्यापैकी वितरित केलेल्या रकमेची तपशील देण्यात आलेली आहे. तर आपण जिल्हा यादी सर्व या ठिकाणी पाहून घेऊ.
तर बघा शेतकरी मित्रांनो, जे आता नाशिक विभाग म्हणजे बघा नाशिक जिल्ह्याची या ठिकाणी बातमी आपण पाहत आहोत. नाशिक विभागासाठी सरकारने सुमारे बघा 149.88 दशलक्ष रुपयांची या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती भरपाई मंजूर केली गेलेली आहे. आता बघा या मंजूर रकमेपैकी 2760 रुपये या ठिकाणी आधीच वितरित करण्यात आले आहेत. तर बघा 12,227 लाख रुपये अद्याप वितरित करायचे आहेत. म्हणजे की बघा नाशिक विभागातील शेतकऱ्यांना लवकरच उर्वरित रक्कम मिळण्याची अपेक्षा आहे. म्हणजे की बघा नाशिकसाठी पण ही रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आली गेली आहे. आता पुढील जे काही विभाग आहे ते आहे पुणे विभाग. आता पुणे विभागाची या ठिकाणी माहिती जाणून घ्या. आता जे का पुणे विभाग आहे बघा सरकारने 282.99 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले गेलेले आहेत. मात्र आश्चर्याची बाब आहे म्हणजे या विभागात अद्याप पूर्ण रकमेची वाटप या ठिकाणी करण्यात आलेली नाही. म्हणजे की बघा पुणे विभागात पूर्ण रक्कम या ठिकाणी देण्यात आलेली नाही. पुणे विभागात अहिल्यानगर, पुणे जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्याचा समावेश होतो. या भागातील शेतकऱ्यांना लवकरच नुकसान भरपाई मिळण्याची अपेक्षा आहे. म्हणजे की बघा पुणे विभाग आणि त्या पुणे विभागामधले जे काय जिल्हे आहे म्हणजे की अहिल्यानगर, तर बघा अहिल्यानगर जिल्ह्याला पण या ठिकाणी नुकसान भरपाई मंजूर केली गेलेली आहे. आता कोल्हापूर विभाग बघा, कोल्हापूर विभाग सातारा, सांगली आणि कोल्हापूर बघा या जिल्ह्यांचा या ठिकाणी कोल्हापूर विभागात समावेश होतो. या विभागासाठी एकूण 15 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. बघा त्यापैकी 2.97 लाख रुपये आधीच वितरित करण्यात आले असून उर्वरित या ठिकाणी 12.81 लाख रुपयांचे या ठिकाणी वितरण लवकरच होणार आहे. म्हणजे की बघा कोल्हापूर विभाग पण याचा समावेश आहे, तिथं पण या ठिकाणी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आता पुढील विभाग बघा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर आता इथं जालना आणि बीड बघा जालना आणि बीड परिसराचा समावेश होत आहे. या विभागासाठी बघा 56 पॉईंट बघा 418 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. यापैकी बघा 118.46 लाख रुपये नुकसान भरपाई म्हणून अदा करण्यात आले असून बघा 4.4 लाख रुपये अद्याप देणे बाकी आहे. म्हणजे बघा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पण यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता पुढील जिल्हा आहे लातूर जिल्हा. तर लातूर जिल्ह्यासाठी बघा किती नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे आणि किती या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली बघा या जिल्ह्यांचा समावेश होतो लातूर विभागामध्ये. बघा या विभागासाठी सरकारने 62 लाख रुपयांची भरपाई मंजूर केली आहे. तर एकूण नुकसान भरपाई 103.3 लाख रुपये झाले आहे. यापैकी 9.2 लाख रुपये वितरित करण्यात आले असून 4 लाख रुपये वितरण करणे बाकी आहे. म्हणजे की बघा लातूर विभागाचा पण यामध्ये समावेश झालेला आहे, तिथं पण या ठिकाणी नुकसान भरपाई मिळणार आहे.
आता बघा अमरावती विभाग. आता अमरावती विभागासाठी 62 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. बघा, यापैकी 3.6 लाख रुपये वितरित करण्यात आले असून उर्वरित 2.6 लाख रुपये लवकरच वितरित केले जाणार आहे. अमरावती विभाग बघा, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश होते. म्हणजे की बघा, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ येथे पण या ठिकाणी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी बघा, आपण महत्त्वाची प्रोसेस देखील जाणून घेणार आहोत, त्याशिवाय तुम्हाला ही नुकसान भरपाई मिळू शकत नाही. आता बघा, जो काय पुढील आहे तो म्हणजे नागपूर विभाग. बघा, 20 लाख रुपयांची भरपाई या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी 17 लाख रुपये आधीच या ठिकाणी वितरित करण्यात आले असून केवळ 2 लाख रुपये वितरित करणे बाकी आहे. या विभागात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश आहे. म्हणजे की बघा, नागपूर विभाग आणि नागपूर विभागामधले जे काय आपले छोटे छोटे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांचा जे काय समावेश आहे, तर बघा इथं या ठिकाणी भरपाई मंजूर करण्यात आली गेली आहे. तर येथे देखील भरपाई आता मिळणार आहे. आता एक महत्त्वाची प्रोसेस देखील जाणून घ्या. आता बघा शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्हा. आता नाशिक जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने काय सांगितले ते नीट ऐका. अतिवृष्टीमुळे माझ्या द्राक्षे बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या मदतीमुळे मला थोडाफार दिलासा मिळेल, परंतु प्रत्यक्ष नुकसानीच्या बघा तुलनेत ही रक्कम कमी आहे. म्हणजे की बघा, जेवढी नुकसान झाली तेवढी या ठिकाणी शेतकऱ्याला रक्कम मिळत नाही. आत्ताच बघा पीक विमा पण मिळत होता, तर यूट्यूबवर अनेक व्हिडिओ आले की 20,000 हेक्टर मिळणार, तसं नाही. बघा, खूप कमी कमी या ठिकाणी पैसे मिळालेले आहे. 4,000, 5,000, 6,000 असेच या ठिकाणी शेतकऱ्याला पैसे मिळालेले आहेत. आता या ठिकाणी बघा, आपल्याला कसं माहीत शेतकरी मित्रांनो, कारण आपल्याला मॅसेज येतात, त्या मॅसेजच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला संपूर्ण डिटेल माहीत असते. बघा, पुणे जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने म्हणले, आम्ही गेले कित्येक महिने या मदतीची वाट पाहत होतो, आता ती मंजूर झाल्याने आम्हाला देखील दिलासा मिळाला आहे. बघा, मात्र आता ही रक्कम लवकरात लवकर आमच्या खात्यावर जमा व्हावी ही अपेक्षा आहे. तर मग आता ही रक्कम कधी जमा होईल हाच शेतकऱ्याचा मूळ प्रश्न आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी देखील बघा, कोल्हापूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी देखील या मदतीचे स्वागत केले आहे. एका शेतकऱ्याने सांगितले, अतिवृष्टीमुळे माझ्या सोयाबीन पिकाचे संपूर्ण नुकसान झाले होते. या मदतीमुळे मी पुढील हंगामासाठी या ठिकाणी बियाणे खरेदी करू शकेल. म्हणजे की बघा, या ठिकाणी या मदतीमुळे थोडाफार तरी या ठिकाणी शेतकऱ्याला दिलासा मिळणार आहे. आता ही रक्कम तुमच्या खात्यावर पाडून कशी घ्यायची हा मूळ प्रश्नाचे उत्तर देखील जाणून घ्या. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मूळ जे काय काम करायचे आहे ते तुमचे बँक खाते, बँक खात्याची KYC तपासणे गरजेचे आहे. बघा, नुकसानीचे सर्वेक्षण करून पात्र शेतकऱ्याची निवड प्रक्रिया बघा वेळ खावा म्हणजे की बघा शेतकऱ्याची या ठिकाणी निवड होत आहे. म्हणजे की बघा सरसकट या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्याची माहिती अचूक माहिती उपलब्ध नसल्याने त्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात अडचण येतात. म्हणजे की बघा काही या ठिकाणी शेतकऱ्याचे खाते कसे असते की तिथं या ठिकाणी बरोबर आधार लिंक झालेले नसते. तर तुम्हाला आधार लिंक eKYC करायची आहे. निधीची उपलब्धता एकाच वेळी मोठ्या प्रमाणात निधी वितरित करण्यात पुरेशा निधीची उपलब्धता आवश्यक आहे. म्हणजे की बघा तुमचे जर जे काय आधार आहे, जे काय बँक अकाउंट आहे, हे जर तुमचे बरोबर असेल तर तुम्हाला ही रक्कम नक्कीच मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, खरीप 2024ची नुकसान भरपाई लगभग 10,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे. म्हणजे की बघा अत्यंत कमी रक्कम, पण या ठिकाणी पीक विम्यापेक्षा तर बरीच आहे नुकसान भरपाईची रक्कम, कारण पीक विमा खूप कमी या ठिकाणी शेतकऱ्याला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. आणि या ठिकाणी बघा लवकरात लवकर 2 दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी ही रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर ही होती आजची अपडेट. धन्यवाद.